मनुष्य हा ईश्वराचा अंश आहे, पण संसाराच्या भवसागरात गुरफटल्यानं तो ईश्वरालाच विसरून गेलाय. त्या ईश्वराला साध्य करण्यासाठी कलियुगात नाम साधना सर्वश्रेष्ठ साधना आहे. त्यामुळे प्रत्येकानं नाम संकीर्तन आणि ईश्वराला प्राप्त करण्यासाठी साधना करणं गरजेचं असल्याचं ईश्वर लोकरे महाराज यांनी सांगितलं. इचलकरंजीजवळ शिरढोण इथं ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाच्या समारोप प्रसंगी काल्याच्या कीर्तनात ते बोलत होते. इचलकरंजी जवळ शिरढोण इथं श्री सिद्धिविनायक भजनी मंडळानं कल्लेश्वर देव चॅरिटेबल ट्रस्टच्या सहकार्यानं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं. या सप्ताहाचं हे 9वं वर्ष होतं. सप्ताह काळात दररोज पहाटे काकड आरती, सकाळी पारायण, दुपारी भजन आणि सायंकाळी हरिपाठ होत होता. रात्री दीपक भोईटे, प्राध्यापिका विजया अडसूळ, ज्योती कावरे, विठ्ठल गावडे, विनायक चौगुले यांचं कीर्तन झालं. 31 डिसेंबर रोजी सायंकाळी दिंडी सोहळा झाला. या दिंडीचं भागाभागात नागरिकांनी भक्तिभावे पुष्पवृष्टी करत स्वागत केलं. हरिनामाचा गजर करत काढलेल्या या दिंडी सोहळ्यात नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रात्री राजा पंढरीचा या संगीत सोंगी भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. तर ईश्वर लोकरे महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. त्यांनी पारायण, हरिनाम सप्ताह, नाम संकीर्तन आणि काल्याचं महत्त्व विशद करत मनुष्यानं शारीरिक भौतिक सुखाच्या मागे न लागता कलियुगी श्रेष्ठ सांगितलेली नामसंकीर्तन साधना करावी, नामसाधनेत खरं आत्मिक समाधान असल्याचं सांगितलं. या कीर्तनानंतर महाप्रसाद झाला. याचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घेतला. या सप्ताहासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहाय्य केलेल्यांचा मंडळाचे अध्यक्ष अजित मगदूम, शीतल कुंभार, कुमार जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. एकूणच सप्ताह काळात कीर्तन, हरिपाठ, प्रवचनामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.